हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय. शिवसेना मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्र. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र सकाळी दहा वाजून चौदा मिनिटानंतर उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो शुभ योग आहे आजचा. सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटानंतर शुक्ल योगाला सुरुवात आणि उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर ब्रह्मा योगाला सुरुवात. करण मित्रांनो आजचे बालवकरण आहे. सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून अकरा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असणार. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमान सत्यक्रम द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवान शक उन्नीस सौ शालिवान शके क्षमा करा शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे शुभयोगी बालवकरणे चतुर्थी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर तीर्थ विधी विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडले. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंतच आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील पंचांगाचा आधार घ्यावा आणि संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख आवश्यक आहे. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्र, साखरपुडा मुहूर्त यासाठी दिनांक सत्तावीस अठ्ठावीस जून दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस जून दिनांक तीन. जावळ काढण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक एकोणतीस जून दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो जून दिनांक दोन आणि तीन.
मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. या ठिकाणी धार्मिक विधी याप्रमाणे उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा या कुठल्याही विधीसाठी मित्रांनो मुहूर्त नाही. अशा वेळी मित्रांनो आपल्या फायद्यासाठी योग्य तो मुहूर्त नसल्यास आपण स्वतः किंवा पुरोहितांच्या मदतीने कोणत्याही प्रकारचे मुहूर्त तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड जे असते ते पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपल्याला पाहायची आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम. दिनविशेष मित्रांनो सकाळी दहा वाजून चौदा मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत व्यवहार हे आपल्याला प्राप्त करायचे असेल आपण अनुभव घेऊ शकतो. सकाळी दहा वाजून चौदा मिनिटांनंतर मृत्यूयोगाला सुरुवात होते. यासाठी बाराव्या दिवशी बाळाच्या बाराव्या बाराव्या दिवशी घरी वेदांती ब्राह्मणाकडून पुरोहिताकडून आपल्याला हे मृत्यू योगामुळे जी निर्माण झालेली परिस्थिती आहे त्यासाठी शांती करणे गरजेचे आहे. आपल्या राहत्या घरी चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. चतुर्थी श्राद्ध जर आपले पूर्वज कोणी आपला सोडून गेले असतील परलोकामध्ये तरच आपल्याला चतुर्थी तिथी असेल तर ते श्राद्ध कर्म करायचे आहे, अन्यथा करू नये मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्र, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. पण पुढे जाऊन ते कधी बंद पडू नये याची दक्षता आपल्याला घ्यायची. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ या काळामध्ये जरी या काळात आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, करणे टाळा, ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपणास त्रास होणार नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम महादेव.